नाशिक शहरात 2 दिवसांपूर्वी अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत बनावट नोटा सापडल्या होत्या. यामध्ये 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून लॅपटॉप आणि प्रिंटर हे जप्त करण्यात आलंय. या प्रकरणात पुढील तपास अंबड पोलीस करतायत. आज गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकानं या ठिकाणी छापा टाकून बनावट नोटा छापणाऱ्या महिला आरोपींना ताब्यात घेतलंय. या 2 महिला आरोपींकडून एकूण रक्कम 10,000 असणाऱ्या 500च्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. अशी माहिती देत नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी दिलंय.
नाशिक शहरामध्ये अंबड पोलीस स्टेशन येथे 2 दिवसापूर्वी 23,500 आपल्याला 500च्या बनावट चलनी नोटा मिळालेल्या होत्या. त्याच्यामध्ये 3 आरोपी आपण अटक केलेले आहेत आणि त्यांच्याकडून लॅपटॉप आणि प्रिंटर पण ताब्यात घेतलेले आहेत. तर पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. तसाच दुसरा गुन्हा गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाने या ठिकाणी छापा टाकून जो घडत होता तो ते आरोपी पकडलेले आहेत. त्याच्यामध्ये 2 महिला आरोपी पकडून त्यांच्याकडून 10,000च्या 500च्या अशा नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदरच्या ह्या नोटा बनावट असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या आम्ही बँकेतून तपासून घेतलेल्या आहेत. आता अशा अजून बाजारात किती नोटा आहेत आणि याच्यामध्ये कोण सक्रिय आरोपी आहेत याचा शोध पोलीस घेत आहेत. नागरिकांना पण या ठिकाणी आवाहन करण्यात येते की बाजारात अशा जर काही बनावट नोटा आपल्याला आढळल्या तर आपण त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा. विशेषतः त्याच्यावर त्या नोटांमध्ये वॉटरमार्क आणि जी काही ब्ल्यू लाईन असते ती आपण तपासावी. धन्यवाद.